भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्षपदी कृष्णकांत शेवाळकर यांची निवड. हिंगोली कळमनुरी तालुक्यातील सांडस येथील कृष्णकांत शेवाळकर यांची भाजपा ओबीसी मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड माननीय आमदार गजाननराव घुगे, भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार तानाजीराव मुटकुळे, माननीय आमदार रामरावजी वडकुते, ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत भाऊ वडकुते यांनी केली आहे. कृष्णकांत शेवाळकर हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते असून अनेक वर्षांपासून ते भाजपमध्ये कार्यरत आहेत. याआधी त्यांनी फ्रेंड्स ऑफ बीजेपी तालुका संयोजक, सेवा प्रश्न पदवीधर जिल्हा प्रमुख म्हणून पक्षाचे काम करत असताना घर चलो अभियान, गाव चलो अभियान, सदस्य नोंदणी अभियान, बूथ सशक्तीकरण अभियान अशा अनेक अभियानातून पक्षाचे संघटन मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. त्यांच्या या कामाची पावती म्हणून त्यांची ओबीसी मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली आहे, असे ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत भाऊ वडकुते यांनी म्हटलं आहे.